आणि आता एक नजर टाकूयात काही महत्त्वाच्या बातम्यांवरती. दोन दिवसानंतर नारायण राणे यांना लीलावती रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाला. एन्जिओप्लास्टी नंतर आता राणे यांची प्रकृती स्थिर असल्यानं त्यांना डिस्चार्ज मिळाला. दोन दिवसांनी आपण बघतोय नारायण राणे यांना डिस्चार्ज मिळालेला आहे. दरम्यान देवेंद्र फडणवीस, राज ठाकरे अशा नेत्यांनी त्यांची लीलावती रुग्णालयात जाऊन भेट घेतली. केरळमध्ये मान्सूनचं आगमन झाले. केरळच्या विविध भागात मान्सूनच्या सरी बरसण्यास सुरुवात झाली. तर पंधरा जूनपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात मान्सून दाखल होईल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. केंद्र सरकार देशभरात समान नागरी कायदा लागू करण्याची शक्यता आहे. संविधानात दुरुस्ती करून केंद्र सरकार समान नागरी कायदा लागू करण्याच्या हालचाली सुरू आहेत. पुण्यात आज शिवसेनेचा संपर्क मेळावा पार पडणार आहे. यावेळी तीनशेहून अधिक जण शिवसेनेत प्रवेश करतील. संजय जाधव आणि सचिन अहिर या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. भाजप खासदार ब्रिजभूषण सिंग यांच्या विरोधात मुंबईत आंदोलन करण्यात आलं. सिंह यांनी विरोधात गेल्यानं उत्तम भारती यांनी राज ठाकरे यांच्या समर्थनार्थ साकीनाक्याला आंदोलन केलं. पुण्यात कोरोनाच्या ओमिक्रॉन व्हेरियंटचे बी ए फोर आणि बी ए फाय चे रुग्ण आढळले. बाधितांमध्ये चार पुरुष आणि तीन महिलांचा समावेश आहे. दरम्यान नव्या व्हेरियंटमुळे प्रशासनाची चिंता वाढली आहे. मंकीपॉक्स महामारी आता महामारी ठरेल असा इशारा डब्ल्यू एच ओनं दिलाय. त्यामुळे जगात खळबळ माजली. आतापर्यंत जगात मंकीपॉक्सचे दोनशे एकोणीस रुग्ण आढळलेत. सुदैवानं भारतात एकही रुग्ण नाहीये. औरंगाबादमधील रक्तपेढीत रक्ताचा तुटवडा जाणवतोय. रक्तासाठी भटकंती करावी लागत असल्यानं रुग्णाच्या नातेवाईकांचे हाल होताना दिसत आहेत. चौदा जूनला पंतप्रधान नरेंद्र मोदी देहूमध्ये दाखल होत आहेत. मोदींच्या हस्ते संत तुकाराम महाराज शिळा मंदिराचा लोकार्पण सोहळा होणार आहे. यासाठी मंदिरातील इतर विकास कामं पाच जूनपर्यंत पूर्ण करण्यात येणार आहेत. राज्यात साखर उद्योगात यंदा विक्रमी गाळप झाले. साखर गाळपामुळे शेतकऱ्यांना बेचाळीस हजार कोटी रुपयांचा लाभ होणार असून साखर उद्योगाला सोन्याचे दिवस आलेत. टोमॅटोचे दर सध्या शंभर रुपये किलोवरती पोहोचलेत. इंधन दरवाढ. नागपुरात चार झोनमधील पाणीपुरवठा मंगळवारी बंद राहणार आहे. धरमपेठ, लक्ष्मीनगर, हनुमाननगर इथला पाणीपुरवठा बंद राहील. त्यामुळे नागरिकांना पाणी जपून वापरण्याचं आवाहन करण्यात आलंय. रत्नागिरीच्या शीळ धरणातील पाणीसाठ्यात घट झाली आहे. धरणात सध्या पाच ते सहा जूनपर्यंत पुरेल एवढाच पाणीसाठा शिल्लक आहे. त्यामुळे रत्नागिरीतली भीषण पाणी टंचाईची शक्यता आहे. नाशिकमधील आदिवासी महोत्सवात विधानसभा अध्यक्ष नरहरी झिरवळ यांनी आदिवासी वाद्यावरती ठेका धरला. आदिवासी बांधवांसोबत नृत्य करताना नरहरी झिरवळ पाहायला मिळाले.
गणेशोत्सवात सिडकोच्या पाच हजार घरांची लॉटरी निघणार आहे. वाशी, जुईनगर आणि मानसरोवर येथील घरांचा या योजनेत समावेश असणार आहे. नेपाळमध्ये प्रवासी विमान बेपत्ता झालंय. विमानात क्रू मेंबरसह बावीस प्रवासी असून त्यात चार भारतीयांचा समावेश आहे.